हा एक लाडू खाल्ल्याने तुम्हाला मिळणार आहेत विटॅमिन्स, मिनरल्स, कॅल्शियम. आणि या लाडूची विशेषता म्हणजे हा लाडू तुम्ही दररोज खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरातलं हिमोग्लोबिन कधीही कमी होणार नाही. हे लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला अप्रतिम लागतात. चला तर बघूया त्याचे साहित्य आणि कृती. यासाठी घेतला आहे एक वाटी बदाम, अर्धी वाटी काजू, अर्धी वाटी काळी मनुके, अर्धी वाटी अंजीर. हे सर्व साहित्य मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर घेतली आहे अर्धी वाटी खारीक, ती मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये तूप घालणार नाहीत, गूळ घालणार नाहीत, त्यामुळे एक वाटी खजूर घ्यायची आणि ती पाणी घालून त्याचं वाटण करायचं. तुम्ही बघू शकता या प्रकारे वाटण करायचं आहे. नंतर हे केलेलं वाटण जे आहे ते मध्यम आचेवरती कढईमध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधलं सर्व पाणी निघून जाईल आणि आपले लाडू आठ ते दहा दिवस आरामात टिकतील. एक सात ते आठ मिनटं हे सर्व वाटण छान परतून घ्यायचं आहे. आता आपण जे हे सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले आहेत त्यामध्ये पाच ते सहा हिरवी वेलची टाकून हे सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. खारकेची केलेली पावडर आणि खजूर हे सर्व साहित्य एकत्र करून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण छान मिक्स झाल्यानंतर याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. सर्व लाडू एकसारख्या आकाराचे यावेत यासाठी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. लाडू वळल्यानंतर हातावर थोडीशी खसखस घेऊन हे लाडू त्यामध्ये कोट करायचे आहेत, त्यामुळे लाडू दिसायला सुंदर दिसतात आणि खसखस भाजून घेतल्यामुळे त्याची चव देखील छान लागते. तर तयार आहेत आपले कुठल्याही प्रकारचं तूप गूळ न वापरता बनवलेले हे पौष्टिक आणि सोपे असे लाडू. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Cook with Poonamला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.